ज्या भावावरती जो अन्याय झाला त्याच्यावरती खूप अत्याचार केले, म्हणून त्याला न्याय मिळवून देण्यासाठी घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगर ते राजभवनपर्यंत आपल्याला जायचं आहे. पैदल मोर्चा आणि अगदी शांतपणाने जायचं आहे. पूर्ण दलित समाजाने त्याच्यामध्ये सामील व्हा आणि एक तुमच्या दलित भावाला न्याय मिळवून द्या, कारण तो माझाच भाऊ नव्हता, पूर्ण दलित समाजाचा भाऊ होता. त्याच्यामुळे प्रत्येक गरिबाने त्याच्यामध्ये सामील व्हा, कारण गरिबाचाच प्रत्येक वेळेला अन्याय होतो, गरिबावरतीच अत्याचार होतात. म्हणून सगळ्यांनी एकत्र या आणि प्लीज त्याला न्याय मिळवून द्या, एवढीच अपेक्षा आम्ही तुमच्याकडून करू शकतो.
सर्वांना
आणि चार तारीख आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांनी सामील व्हा.
माता रमाबाई आंबेडकर नगर त्या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा आहे, त्यांना अभिवादन करून संकेतला न्याय मागण्यासाठी संकेतच्या परिवारातील जे कुटुंब आहे ते, इथले जे काही रहिवासी आहेत ते आणि मुंबई आणि महाराष्ट्रातील सर्व समाजातली आपली लोक त्या ठिकाणी आले पाहिजे अशी आमची विनंती आहे. आणि राजभवनामध्ये आपण जाऊन राज्यपालाला भेटणार आहोत. आपण निषेध पैदल मार्च सरळ राजभवनावरती काढणार आहोत आणि ह्या कुटुंबाला सोबत घेऊन काढणार आहोत. त्याच्यामुळे सर्वांनी चार तारखेला रमाबाई आंबेडकर नगर या ठिकाणी बारा वाजता उपस्थित राहायचं आहे. जय भीम.